Balu Mama मी शरण आलो तुझ्या पाया. Balu Mama मी शरण आलो तुझ्या पाया.
श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. हे प्रिय आत्मा, हा संदेश फक्त तुझ्यासाठी आहे. देव तुम्हाला चिन्हे देतो, परंतु तुम्ही नेहमी त्याकडे दुर्लक्ष करता. पण आज दुर्लक्ष न करता बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमचा बाळूमामांच्या या संदेशावर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी आयुष्य नक्कीच बदलू शकते. त्यामुळे तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल आणि तुम्ही त्या पुण्याचे भागीदार ठराल. मामा म्हणतात, अरे बाळा, मला माहीत आहे की तुझ्या आयुष्यामध्ये खूप चढ उतार होत आहेत, त्यामुळे तू खूप मोठ्या चिंतेत आहेस. पण जेव्हा तुमची मेंढी माऊली तुमच्या सोबत असते तेव्हा तुम्हाला कसल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. मी सर्व काही ठीक करणार आहे. लक्षात ठेवा की समस्या प्रत्येकाच्या आयुष्यात सारख्याच असतात, परंतु जो व्यक्ती त्या समस्याशी लढून स्वतःला खंबीर बनवतो तोच आयुष्यात प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होतो. मामा म्हणतात, माझ्या प्रिय मुलांनो, तुमच्या आयुष्यातील भूतकाळातील त्या पानामधून बाहेर या जिथे तुम्हाला खूप त्रास झाला होता. आता तुमच्या आयुष्यामध्ये आनंद येणार आहे. त्यामुळे तुमच्या जुन्या गोष्टींचा विचार करून स्वतःला त्रास देऊ नका. अरे बाळा, जेव्हा मी तुझ्या पाठीशी असेल तेव्हा तू भूतकाळाच्या बंधनातून मुक्त होशील. तुझ्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घेण्याची भावना तुझ्या मनामध्ये आहे हे मला माहीत आहे. परंतु माझ्या मुलांनो, तुम्ही रागवण्याची गरज नाही, कारण रागाच्या भरात घेतलेले निर्णय कधी कधी चुकीचे ठरतात. जेव्हा मी तुमच्या सोबत असतो तेव्हा तुम्हाला काळजी करण्याची मुळीच गरज नाही. आता विचार करा की मी तुम्हाला काय सांगितले आहे.
की ज्याने तुमचे वाईट केले त्यांना नक्कीच शिक्षा होईल, पण तुम्ही चुकीच्या लोकांबद्दल विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. मामा सांगतात, ज्याने तुमचे चांगले केले त्याला चांगलेच फळ मिळेल आणि ज्याने तुमचे वाईट केले त्याला त्याच्या कर्माचे भोग भोगावे लागेल. माझ्या मुलांनो, आता तुम्ही भूतकाळातील काही गोष्टी विसरा आणि तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करा. अरे बाळा, आपण आपल्या भूतकाळातील चुकांमधून शिकले पाहिजे. आपण त्या चुका आयुष्यात पुन्हा पुन्हा करू नयेत. जर का तुम्ही त्याच चुका पुन्हा पुन्हा करत राहिलात तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमच्या स्वतःच्या बुद्धीचा वापर करू शकत नाही. मामा सांगतात, आयुष्यात एखाद्या व्यक्तीने आपल्या चुका सुधारल्या नाहीत, त्या चुका पुन्हा पुन्हा केल्या आणि त्यातून कोणताही धडा घेतला नाही तर तो व्यक्ती आयुष्यात कधीही ध्येय गाठू शकत नाही. माझ्या मुलांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात तुमच्या आजूबाजूला पसरलेल्या भ्रमात अडकला आहात, जिथे तुम्हाला तुमची दुःख आणि संकट खूप मोठी वाटतात, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील लहान आनंदही दिसत नाही. माझ्या मुलांनो, ही कृती करणे योग्य नाही. जर का तुम्ही असे केले तर तुम्ही स्वतःला पूर्णपणे गमवाल. तुमचे जीवन आनंदाने जगा, दुःख विसरा आणि नफा वाढवा. मामा म्हणतात, तुम्ही माझ्या शक्तीचा वापर तुमच्या आयुष्यात आनंद आणण्यासाठी करावा अशी माझी इच्छा आहे. लहान मोठी दुःख प्रत्येकाच्याच आयुष्यात येतात, परंतु पराभव स्वीकारणारी माणसं आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकत नाहीत. आणि तू माझ्या आवडत्या भक्तापैकी एक आहेस. मामा म्हणतात, तुमच्याकडे अद्भुत शक्तीचे भांडार आहे, तरीही तुम्ही इतके चिंताग्रस्त का आहात? अरे माझ्या प्रिय मुला, तुझे डोळे बंद कर आणि तुझी सर्व दुःख मला सांग. अरे मुला, तुम्ही तुमच्या भूतकाळाबद्दल इतके चिंतेत आहात की तुम्हाला तुमचा वर्तमान सुद्धा जगता येत नाही. त्यामुळे भूतकाळात जे काही झाले गेले त्यावर इतकी चिंता करणे व्यर्थ आहे.
कारण आपण आपल्या आयुष्यातून गेलेला क्षण परत बदलू शकत नाही. म्हणून मामा म्हणतात, माझ्या बाळा, जे आहे त्यातच समाधान मान, कारण भविष्यात काय होईल हे कोणालाही माहीत नाही. मामा सांगतात, हे जीवन खूप अडचणीनंतर येते, म्हणून आयुष्यात सर्व कामे चांगली करायची आहेत, ज्यासाठी मी तुम्हाला पृथ्वीवर पाठवले आहे. त्यामुळे तुम्ही दुःखी होऊ नका. माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमचे मन एकाग्र ठेवून पुढे जात राहा. अरे बाळा, लवकरच तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल आणि तू तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद अनुभवू शकशील. एखादी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होण्याची वाट पाहत असाल तर कमेंट बॉक्समध्ये थ्री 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 होय असे टाईप करा. जेव्हा तुम्हाला हा परमेश्वरी संदेश प्राप्त होतो तेव्हा तुमच्या जीवनात आश्चर्यकारक आणि आध्यात्मिक घटना घडायला सुरुवात होईल. चाळीस तासाच्या आत देव तुम्हाला तुमच्या स्वप्नात येऊन दर्शन देईल. कमेंटमध्ये देवाची लीला महान आहे असे टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मामा सांगतात, कृतीसाठी स्वतःला तयार करा. तुमची बॅग भरून ठेवा आणि तुमचे शूज चालूच ठेवा, कारण जेव्हा देव घोषित करतो की ही वेळ तुमची आहे तेव्हा तुम्ही किती मागे आहात हे महत्त्वाचे नाही. तो तुम्हाला आघाडीवर नेईन आणि त्याच्या नावाचा गौरव होईल. मी तुझ्यासाठी स्वर्गाच्या खिडक्या उघडीन. मी तुला इतके विपुल आशीर्वाद देईन की ते सर्व आशीर्वाद समाविष्ट करण्यासाठी तुला संघर्ष करावा लागेल. आपण ज्यासाठी मनापासून प्रार्थना केली आहे ती प्रकट होण्याच्या मार्गावर आहे. देव तुमच्यावर प्रचंड आशीर्वादाचा वर्षाव करण्यासाठी तयार आहे. त्याने तुमची प्रार्थना ऐकली आहे आणि तुमचे अश्रू पाहिले आहेत. आजचा हा बाळूमामांचा संदेश तुम्ही प्रार्थनेद्वारे पुष्टीकरण मागितले आहे आणि ते सर्व काही या क्षणाला इथे आहे. देवाने तुमची विनवणी पाहिली आहे आणि तो काहीतरी विलक्षण चमत्कारिक काम तुमच्यासाठी करत आहे.
भव्य प्रकटीकरण त्यांच्या मार्गावर आहे, त्यामुळे सोडू नका. माझे एकमात्र लक्ष एका गोष्टीवर आहे, भूतकाळ मागे सोडणे आणि पुढे असलेल्या भविष्याची उत्सुकतेने वाट पाहणे. तुमच्या मुलांमुळे होणारे नुकसान, घटस्फोट आणि हृदयविकार हे तुमच्या कथेचे शेवटचे प्रकरण नाहीत. काहीतरी कुठेतरी बिघडले असेल. एक स्वप्न, एक ध्येय, एक मैत्री. पण चांगली बातमी अशी आहे की ती एका नवीन गोष्टीला जन्म देईल, जे की परमेश्वर ते करू इच्छित आहेत. तुम्हाला फक्त तुमच्यासाठी माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची आणि मी तुम्हाला कधीही सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. आज रात्री तुम्ही झोपेत असताना तुमच्या सर्व चिंता संपून तुम्ही ज्यासाठी दररोज माझ्याकडे प्रार्थना करत आहात तो चमत्कार मी आणीन. तुम्ही लॉटरी जिंकणार आहात, म्हणून तुमच्या जीवनातील सर्व दुःख, त्रास, वेदना आणि निराशाच्या रात्री संपतील. त्यामुळे तुमचे आयुष्य कायमचे बदलेल. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, जानेवारी दोन हजार चोवीस हा महिना तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी आशीर्वाद, संधी आणि विपुलतेचा असणार आहे. तुमच्या मार्गावर येणाऱ्या विपुलतेने आश्चर्यचकित करण्याची तयारी करा. तुमची संपत्ती, आरोग्य आणि समृद्धी नवीन उंची गाठेल. हा महिना संपण्याआधी देवाचा तुमच्यासाठी विशेष आशीर्वाद आहे. तुम्ही ज्या कठीण परिस्थितीचा सामना करत आहात ती लवकरच संपुष्टात येईल आणि तुमच्या आयुष्यातील लवकरच अद्भुत काळ सुरू होईल. परमेश्वरावर तुमचा पूर्णपणे विश्वास ठेवा आणि केवळ तुम्ही तुमच्या स्वतःच्या समजूतदारपणावर अवलंबून राहू नका. तुमच्या सर्व प्रयत्नांमध्ये त्याचे मार्गदर्शन घ्या. तो तुम्हाला योग्य मार्गाने घेऊन जाईल. परमेश्वर कधीही त्याचे वचन मोडत नाही आणि कधीही देवाचे वचन चुकत नाही. बाळूमामा म्हणत आहेत, अरे बाळा, मी तुमचा तणाव, चिंता, दुःख, निराशा शाश्वत शांततेने बदलत आहे.
जेणेकरून तुम्हाला माझे प्रेम आणि माझी कृपा पूर्णपणे अनुभवता येईल. लक्षात ठेवा, देव तुमचे अश्रू पाहतो, देव तुमच्या प्रार्थना ऐकतो आणि एक दिवस तो तुम्हाला दुःखातून मुक्त करतो. तो तुमच्या गरजांकडे लक्ष देतो. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय बाळूमामा, माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाळूमामांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तुमचा शारीरिक आणि भावनिक थकवा मान्य करून परमेश्वर आज तुमच्याशी बोलत आहे. तथापि आपण धीर धरून पुढे चालत राहणे अत्यावश्यक आहे. तो तुम्हाला त्याची शक्ती आणि कृपा देईल. परमेश्वर आज तुम्हाला घोषित करत आहे की तो असे लोक, संसाधने आणि वित्त पाठवेल ज्याचा तुम्ही कधीही विचार केला नव्हता. आता तुमची परिस्थिती बदलणार आहे. प्रत्येक रात्र तुम्ही जागृत राहिली, एक आशीर्वाद तुमची वाट पाहत आहे. तुम्हाला होत असलेली वेदना लवकरच संपुष्टात येईल. हाच तुम्हाला आज माझा आशीर्वाद. तुम्हाला अपार यश, शांती आणि खरा आनंद मिळेल. पण तुम्ही जे काही करत आहात ते कोणालाही न सांगता गुपचूप करा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर विजय तुझाच होईल. मामा म्हणतात, अरे बाळा, तुम्ही तुमच्या सुखी भविष्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुमच्या सोबत आहे. सर्व काही ठीक आहे. तुमचा माझ्यावरती विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये बाळू मामा माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नोकरी, नवीन घर, नवीन चांगले नातेसंबंध आणि पिढ्यानपिढ्या संपत्तीच्या रूपाने आशीर्वाद तुमच्यावर येत आहे. मी आत्ता तुमच्या जीवनावर देवाचे आशीर्वाद आणि कृपा घोषित करतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मी तुमच्यासाठी एक गुप्त प्रार्थना करणार आहे.
तुम्ही अशा हंगामात प्रवेश करत आहात ज्यामध्ये तुम्ही तुमच्या मेहनतीचे भरपूर पीक घ्याल. तुमच्यावर परमेश्वराचे खूप सारे आशीर्वाद आहेत. परमेश्वराच्या चमत्कारासाठी खुले राहा आणि आता या क्षणाला तुम्ही चमत्काराला आकर्षित करत आहात. जे तुम्ही शोधत आहात ते तुमच्या आधीच ताब्यात आहे अशी कल्पना करा. मामा सांगतात, शक्तिशाली बदल पुढे आहेत, त्यावर विश्वास ठेवा. घडणाऱ्या घटनांची दैवी वेळ तुमच्या आयुष्यात तुमची तयारी केली जात आहे. आयुष्यामध्ये काहीतरी मोठे ते तुम्ही अनुभवू शकता. देव तुम्हाला तुमच्या सर्व ओझ्यांपासून वाचवत आहे आणि त्यांना बरे, सहजता आणि भरपूर प्रमाणात बदलत आहे. तुमचा करिअरचा आदर्श असो, सोबती असो किंवा तुम्ही कधीही कल्पना केली नसलेली प्रगती असो, काहीतरी अविश्वसनीय तुमची वाट पाहत आहे. मामा म्हणतात, नातं इतकं सुंदर असावं की त्याला एकदा मायेचं कुंपण घातलं की ते फुलाप्रमाणे बहरत जावं. बाळूमामांचा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.